आळंदीमधली गोशाळा कोणी पाहिली आहे का? नसेल पाहिली तर चला माझ्यासोबत आपण करूयात एक फेरफटका आपल्या गोशाळेमध्ये, कारण आळंदीजवळची गोशाळा ही खूप प्रसिद्ध आहे आणि इथे घेतली जाते गायींची खूप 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 काळजी. इथे आलेली गाय ते कधीही बाहेर विकत नाही. म्हणजे आपल्याला माहीत आहे की विकत घेतलेल्या गायी ह्या सगळ्या घरात पाळण्यासाठी घेतात असं नाही. त्यामुळे इथे आलेली गाय ही खूप नशीबवान असं समजावं लागेल. इथे सगळ्या गायींची अशी काळजी घेतली जाते की त्यांना चारा पाणी वैरण कशाचीच कमी नसते. आणि इथे येणारा माणूस, खूप माणसे इथे गायींसाठी चाऱ्याचा म्हणजे दान देतात. त्याच्यामुळे पण आहे ना, आपण म्हणतो की पुण्य कमवायचं तर गायींना दाना म्हणजे असं चारा पाणी द्यावा. तर इथलची गोशाळा खूप सुंदर होती, खूप सुंदर. आणि इथलचे वासरं तर एवढे सुंदर होते, सगळ्यांचे कलर खूप छान. आणि मला इथं आल्यावर असं वाटलं की खरंच गायींना सांभाळणं पण किती अवघड असतं आणि एवढ्या सुंदर पद्धतीने जर गायी सांभाळल्या तर गायींना आपली सगळी भाषा पण कळते. ॲक्च्युली सगळ्याच प्राणी प्राण्यांना आपली भाषा कळते, पण जर प्राणी आपण जर व्यवस्थित पाळले तर हे कुठंतरी एक पुण्याचं पण काम होतं. आणि त्याच्यामुळे मला पाहायची होती आळंदीमधली गोशाळेचं मी इतकं नाव ऐकलं होतं, तर नेमकं आळंदीमधली गोशाळा कशी आहे हे पाहण्यासाठी मी आले होते.
बघा ना, आवाज देतात त्यांना.
तर इथे बघा आले तर गाई प्रचंड गायी आहेत इथे, खूप गायी आहेत.
अगो बाई, हे आवाज दिल्यावर बघा कसे पळाले. दे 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 आवाज. बघा, एका आ- किती आवाज दिला की ना, एका आवाजात सगळ्या गायी पळत आल्या.
हा, जास्त आहे का? खरोखर म्हणजे
पहा, हे पहा, कुठं होत्या त्या सगळ्या जणी, कशा पळत आल्या, किती छान. नुसते आवाज आवाज देऊन सगळे पळत आल्यात.
आवाज नाही आमची, आम्ही बघितलं.
हा, हे पहा किती गायी आहेत आणि सगळ्या आवाज दिला कीच अशा पळत आल्यात पूर्ण गायी.
राईट आहे ना इकडे.
म्हणजे किती किती कळतंय गायींना. हे पहा,
तू काढ जा. बरोबर बरोबर चालतं की.
खूपच छान. हा, कसे
या गायी होत्या सगळीकडे पांगलेल्या, पण त्यांनी काय केलं, एकच आवाज दिला, नुसतं चल म्हणलं की सगळीकडच्या गायी ह्या भन्नाट अशा पळाल्या आणि सगळ्या अशा एका लाईनमध्ये येऊन उभ्या राहिल्या. कारण एका आवाजात त्या गायी किती लांबून पण पळत आल्या, म्हणजे ह्यांचं आणि गायींचं किती प्रेम असेल.
जलाराम बाप्पांची आणि किती मोठं vaibhav आहे हे. आणि सगळ्यांना किती कळतंय, नुसता आवाज दिला की किती कळायला. ही बघा, ही अशी आली जसं काय शूटिंग मध्ये तिला मध्ये यायचंय. बघा, तिने बाजू दोघींना बाजूला काढून सरळ आली आहे. किती छान छान गायी आहेत, <laughs> खूपच छान आहेत. आणि इतक्या गायी बघा, किती सुंदर गाई आहे. ही आहे पूर्ण गोशाळा. हा ही आहे आळंदीची गोशाळा पूर्ण. किती सुंदर गोशाळा आहे आणि किती गाई आहे त्याच्यामध्ये बघा. तुम्ही नक्कीच इथे विजिट करायला या एकदा. गोशाळा पहा, मंदिर पहा.
हो.
आणि इथून तिथून सगळे गाई आहे आणि ह्यांना फिरण्यासाठी त्यांना खूप मोठं मैदान आहे.
आता तुम्ही शूटिंग काढतो नंबर घेतो बारी थांबा. हां.
त्यांचं आहे ना, ह्यांना फिरण्यासाठी एवढं मोठं मैदान आहे ना, खूप मोठं मैदान आहे. आणि एक आवाज दिला कीच त्या पळत आल्या, म्हणजे त्यांना किती कळतंय आणि किती भावनात्मक आहेत सगळ्या. खूपच सुंदर आहेत सगळ्या. मला तर खूप गोशाळा खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आमचं सगळं डिटेल्स कसं वाटलं, मंदिरचं डिटेल्स कसं वाटलं हे सांगा. आणि अजूनही कुठे तुम्हाला वाटलं की इथे नवीन काही आहे आपण यूट्यूबवर दाखवू शकतो, तर मला कॉन्टॅक्ट करा, नक्कीच आपण दाखवूयात. आणि हे पहा, गोमाते की जय म्हणायचं सारखंच आहे आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर, खूप सुंदर. सगळ्याच गाई एकदम असं आलं की वातावरणच छान वाटलं, पॉझिटिव्ह वाटलं. कामधेनू गाईचं दर्शन घेतलं ते पॉझिटिव्ह वाटलं. आणि वटपौर्णिमेमुळे महिलांची भेट झाली ते छान वाटलं. आज सगळा माहोल असा छान झाला, आमचं सगळं शूट छान झालं आणि आज आमचं पॉझिटिव्हिटीमध्ये सगळा फुल डे गेलेला आहे.
हम्म. आ, दोन तीन शब्द ट्रस्ट ऑफ बोलत ना आपण, ट्रस्ट चांगला आहे सांगू तू.
मलाही खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं सांगा, कारण आता आपण भेटूयात youtub चॅनलवर.
हां हां.
आणि माझे सगळे व्हिडिओ असेच पहा, आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा आणि पाहत जा sangita kothari youtub channel.
हा, आपलं हे असं असंच का. हां हां.
आणि खूप छान बघा, आता आपण आहे ना पाहिलेलं आहे गोशाळा सगळं, पण गोशाळाविषयी अजून काही काही भरपूर माहिती आहे. तर अडचणी काय येतात हे आम्हाला सांगा. अडचणी काय येतात, परत तुम्हाला काय वाटतं की गोशाळेविषयी आपल्याला सांगायचंय हे तुम्ही बिनधास्त सांगा.
आता गोशाळा वगैरे काय अडचण वगैरे काही नाही गोशाळात, पण एवढं आहे आता एवढी पन्नास वर्षापासून ही गोशाळा चालू आहे. पन्नास वर्षापासून एवढं म्हणजे ह्या गोशाळात म्हणजे उत्पन्न कमी आहे आणि त्यांचा घाटा जास्त आहे, म्हणजे म्हणजे भरपूर पैसे लागते त्यांना. एवढं घा म्हणजे गोशाळा घाटीत असून तरी पण हे गोशाळा स- सर्व ट्रस्ट चालित आहेत. कारण का ते हे जी परंपरा म्हणजे बंद पडू नये म्हणून हे गोशाळा चालू ठेवते.
अच्छा,
आज नाही नाही म्हणलं तर या गोशाळाला पंधरा एक लाख रुपये महिन्याचा खर्च आहे, तरी पण ही गोशाळा चालू शकते, असं बंद करीतच नाही ते.
बापरे.
आज मी पन्नास वर्षापासून इथं गोशाळा चालू आहे, मी दहा वर्षापासून इथं आहे, तर तरी पण ही गोशाळा म्हणजे आज गाईला खायला कमी नाही, पेंड आहे, भुसा आहे, मका आहे, लिंबोळी आहे, वाळला कडबा आहे, अशा सर्व गायींना पूर्ण आहे, पोटभर आहे असं.
त्याच्यामुळे ह्या एकदम अशा फ्रेश दिसताय, दिसतातच एकदमच अशा सोय चांगली.
हां. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दवाखाना वगैरे आहे, डॉक्टर आपण जरा गाय आजारी पडली की लगेच डॉक्टर लगेच दहा मिनिटात येऊ शकतो गाय आणि तपासून वगैरे काय काय नाही समजा मेडिसिन हे सर्व गायांना आहे. असं म्हणजे कुठली गाय गायांचं काहीच कमी नाही, असं एकदम व्यवस्थित.
अरे वा,
त्यांना परवडो ना परवडो मग गायांना ते एकदम व्यवस्थित पकडे, हां सांभाळणार.
सांभाळणार बरोबर, एकदम चांगलं सांभाळणार.
हां चांगलं.
इथले जे कर्मचारी आहेत ना,
हां
हा,
ते खूप हे आहेत,
हो,
बरोबर आहे ना,
तत्पर आहेत, चांगलं काम करतात.
पूर्ण काळजी करणे.
पूर्ण काळजी घेतो.
आणि जे ट्रस्टी आहेत आमचे, त्यांनी फार मोठं म्हणजे
हम्म.
योगदान आहे त्यांचं पण खूपच.
आमचे गिरू काका, योगेश काका
योगदान मोठं आहे. गुरु काका, योगेश
हां,
यांचे पूर्ण लक्ष असते.
काका हे मेन हे आहेत ना, त्यांनी योगेश योगेश काका, योगेश पैशा
मेन धीरूभाई आहे, पण परत योगेश काका, राजू काका, दिनेश काका,
अच्छा,
पूर्ण ट्रस्ट आमचे
वरू काका, हे जे पूर्ण ट्रस्ट आहे
ट्रस्ट आहे,
देखरेख करते.
एकदम गायीची काळजी एकदम व्यवस्थित घेतात
खूप काळजी घेतात.
टायमा टायमाला येणे बघणे.
लेकरासारखी.
अरे त्याच्यामुळेच त्या गाई एवढ्या सुंदर
हम्म. हां,
हो, तब्येत
दिसतायत.
आणि गायांची तब्येत वगैरे कशी?
बघा मॅडम कशी गायच्या.
आणि खरंच ना काय सुंदर सुंदर गाई दिसतायत बघा या.
हा हो,
आणि रिअली मध्ये अशा गाई सांभाळणं खूप अवघड आहे की इतक्या सुंदर पद्धतीने तोट्यात असून सुद्धा. आणि ह्यांचं पण मन किती मोठं, यांनी सगळ्यां अजून काय सांगायचं आहे आपल्याला?
अजून काय नाही, एकदम आनंद आहे समजा.
<laughs> नाही, खरंच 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 छान आहे.
जय गेला ना.
आणि गोशाळा अशीच वाढली पाहिजे, गो गोमाता राहिल्या पाहिजेत सगळ्यांची.
आणि तर आमचे एक मुद्दा असे आहे, ही जी गोमाता आहे, आम्ही गोमाता कोणाला विकत नाहीत.
हम्म हम्म हा,
ही शेवटी इथंच मरून जाईन आणि इथंच हिची माती होईल.
अरे वा,
विकत नाही आम्ही
गोमाता कधीच कोणाला द्यायची नाही.
नाही देणे नाही घेणे.
आतापर्यंत कधीच विकलेलं नाही.
ज्या हिथं आल्यात त्या हिथंच.
हां, इथंच आहे, इथं जन्मणार आणि इथंच मरणार.
अच्छा,
एक पण अशी गोमाता बाहेर जाणार बी नाही आणि बाहेरली मदत येणार पण नाही.
जाणार नाही,
आणि हे ट्रस्ट बोर्डचा आपल्याला खूप आवडते.
जेवढी वाढतील तेवढ्या काही चांगलं आहे, आम्हाला आनंद आहे, खूप हे आहे.
हे सगळ्यात महत्वाचं आहे कारण
आणि एवढी लॉसमध्ये गोशाळा आहे सध्या, दूध एवढं कमी आहे, ह्या दुधावर तर काहीच भागत नाही, तरी पण एवढे जनावर दोनशे कमी दोनशे जनावर आता थोडं कमी झालं आहे. त्याच्यानंतर दोनशे जनावर असून ह्या एवढ्या जनावराला खायची सोय आहे, पाण्याची सोय समध्या व्यवस्था आहे. आता गायांना एवढं शेड मारलं बघा, सर्व इकडं शेड आहे, गायांना पाऊस वगैरे आला काही आला तरी अडचण नाही.
हो पूर्ण सगळं म्हणजे पावसात वगैरे पण.
इकडे वगैरे दोन गोडाऊन आहेत चाऱ्याचे, सर्व दोन्ही चारा भरून असते.
हा,
गाडी पण नाही आली समजा, पावसात लेट झाली गाडी, तरी पण आम्हाला इथं कडबा टा टाकायला आहे, पेंड आहे,
चाऱ्याची. हा,
सगळं कुठे सगळं आहे.
भुसा आहे, कुटी आहे, सर्व आहे. म्हणजे आमच्या गायांना काहीच कमी नाही. हे ट्रस्ट म्हणजे एकदम नंबर एक ट्रस्ट आहे आणि ही गोशाळा पण प्रसिद्ध आहे एकदम चांगली.
हम्म, राजेशाही लेवलनी या
हां,
हा हा,
गाई
माऊलीच्या दरबारात.
माऊलीची
सांभाळल्या जातात,
खूप खूप अगदी म्हणजे
दरबारात. हां,
जीवाभावानी सांभाळल्या जातात खूपच. आणि खूप सुंदर.
आणि सर्व एकदम व्यवस्थित आहे.
माणसांना तरी सांगता येत आम्हाला हे
हम्म.
हो,
पाहिजे, हे कुणाला सांगणार? यांना सांगता येत नाही ना काय पाहिजे काय नाही.
एकदम हे भारी आहे.
आणि यांना पण सगळं लागतं खाणं.
हो का नेऊ आता आमची गाडी एक, हो का आता
गाडी आली, चाऱ्याची गाडी
गाई
गाडी
आली,
आली बा, चाऱ्याची गाई चारा
चाऱ्याची आलेली आहे.
अच्छा,
आता आमच्या गाया वाट बघत आहेत चाऱ्याच्या.
ते पण घ्या शूटिंग लागलं
आता यांचं आहे ना गाया
हां,
चारा आलेला आहे.
चारा,
आता ते चारा हां
तिथे थांबतो
हे पहा
नाही येते
उद्या.
चारा आलेला आहे आपल्या गायींसाठीचा.
कोणतरी घे अंगी
रिअली मध्ये आता चाऱ्याची गाडी आलेली आहे.
हां, दान द्या नंतर. आता गाय वाट बघतात चाऱ्यांच्या खायला.
आता आपण बघूयात, गाई वाट पाहत आहेत आणि गाईंना माहिती पडलंय चारा आलाय बर का.
आणि सकाळी गायींचं आणि गायींचं सकाळी भोजन झालेलं आहे.
हा,
हे आता दुपारचं भोजन आहे.
अच्छा, म्हणजे डेली सारखं येतं का असं?
हां हां, डेली सारखं येतं.
डेली.
असं आपल्याला दोन गाड्या लागतात त्या रोज, दोन गाड्या डेली दोन गाड्या लागतात रोज.
अच्छा, म्हणजे सकाळचं भोजन गायींचं झालेलं आहे, आता दुपारचं भोजन आलेलं आहे.
सकाळचं भोजन झालेलं आहे, आता हे दुपारचं भोजन आहे.
आणि या सगळ्या गायींना माहित आहे, त्या वाट बघतायत की भोजन आलेलं आहे.
हां हां,
बघा आता किती सुंदर आलेलं हे.
पंधरा लाख खर्च आहेत ना आपलं सर्व.
आता सगळ्यांना कसं माहिती आहे
हम्म.
हम्म.
की भोजन आलंय. आणि हे सकाळ दुपार संध्याकाळ सगळं टाइम टू टाइम येतं गायींना.
नाही लॉस आहे.
तर आपण बघूयात आता काय आलेलं.
हाँ, नमस्ते भाभी, आपने अभी ये गाड़ी लाई है तो आपने लाई है, लेके आए ना गाय के लिए, तो आप बताओ थोड़े दो शब्द, कैसे आते हो?
मैं अमावस अमावस नमस्ते. हाँ हाँ, हमने लाई, हमने लाई. ऐसे हम अमावस पूनम में आते हैं और गौशाला को दान करके जाते हैं हम. इधर आते रहो अमावस पूनम
अच्छा,
चार पाँच हजार का लेके जाते हैं.
रोज, हाँ देते ऐसे.
आपका नाम क्या है?
हमारा लता है.
लता.
हाँ,
पेपी चौधरी.
आप शांति मालिक. आप कहाँ से आए हो?
हम आळंदी से आए.
आळंदी से आए.
हाँ हाँ आ, आती है.
और हर अमावस्या पूर्णिमा को आपकी गाड़ी आती है यहाँ पे चारा लेके.
हाँ
बहुत बढ़िया काम कर रहे हो आप, क्योंकि
हाँ, ये ये देगा वो वही भी ऊपर आएगा अपने साथ में बस.
वो वही आएगा, दूसरा
हाँ बस, दूसरा कोई आएगा नहीं.
साथ में कोई नहीं आने वाला है.
हाँ हाँ, कितना भी बिल्डिंग हो दो बस सब
कितने भी बिल्डिंग बांधो इधर ही रहेंगे.
बिल्डिंग बांधो, कुछ भी करो, लेकिन यही साथ में आएगा, जितना या साथ में आएगा अपना.
ऐसे ये साथ में आएगा बस.
हे पहा, या म्हणतायत जितना धर्म करेगा उतना साथ में आएगा.
वही.
आणि बरोबर आहे, किती पण बिल्डिंग बांधा, किती काय करा, ते इथंच राहणार आहे.
हाँ, वो कोई कोई साथ में नहीं आएगा बस
आणि हे गोमातेला आज हे प्रत्येक अमावस्या पौर्णिमाला ह्यांचा ट्रक गाड्या वगैरे येतात इथे, अं, म्हणजे चारा घेऊन येतात.
देते
आणि खरंच अं, ह्यांचं मन बघा, हे म्हणतात उपरवाला देत आहे, <laughs> उपरवाला देत आहे.
बस भगवान देते बस, सब भगवान के हाथ में सब. हाँ
म्हणजे खरं आपण काही थोडं केलं तर मी केलं मी केलं असं म्हणतो, ह्या म्हणतात वो करताय.
हाँ
तर हे पण खूप महत्त्वाचं असतं. मीपणा सोडा, बघा जग हे आपलं आहे आणि देव देणारा असतो, आपण फक्त आपल्या हाताने करायचं असतं.
हाँ बस.
आणि अमावस्या पौर्णिमाला एवढा मोठा चारा घेऊन ते येतात.
हाँ, सब जन करो तो सब जन ये करो. हाँ बस, तो यही आएगा साथ में नहीं आएगा.
स हा सब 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 जन मिलके धर्म करो, है ना.
हाँ सब बस. हाँ, तो यही आएगा साथ में, नहीं कोई नहीं आएगा बस.
हाँ, आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद. और मेरे youtub से मैसेज मैसेज जाएगा की आप भी लोग करो.
ऐसा ऐसे भगवान की जय. हाँ हाँ
को- घरातलं कोणी नाही आलं तरी चालेल, आपण त्याला लेडीज लेडीज घेऊन जाऊ.
बस.
त्यांनी हे बघा लेडीजच आल्यात, अं, गोशाळेसाठी घेऊन आलेल्या आहेत आणि किती छान वाटतंय.
हाँ वही हाँ बस.
आणि गाई पण आता त्यांची वाट पाहतात, कारण ह्या पण ओळखीच्या झाल्या आहे ना.
हाँ वही तो हाँ तो हमें
फिर बहुत साल से आते ना.
हाँ
तर असंच सगळ्यांनी गोमातेचं पण करा. आणि हे आहेत ड्रायव्हर, कसे बसलेत बघा निवांत, आता घेऊन आले, त्यांचं काम झालंय. आता हे उतरेल तेव्हा उतरेल, है ना.
<laughs> जय बोलो गौ माता की जय.
जय.